नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. आज शुक्रवार आहे. आज मी आजचे पंचांग या भागामध्ये मला आजच्या दिनाविशेषमध्ये विशेष काही टॉपिक नव्हता, त्याच्यामुळे मी त्यावर एक शुक्रवारच्या संबंधित एक वैदिक Switch word दिलेला आहे. तो वैदिक Switch word म्हणजे श्रीम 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 श्रीम. हा शुक्रवारी शुक्राचा होरा, शुक्रवारी पहिला होरा जो असतो सूर्योदयानंतर तो शुक्राचा असतो, तो एक तासाचा असतो. त्या एक तासाच्या होऱ्यामध्ये तुम्हाला शुक्राचा श्रीम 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 पहिल्या शुक्रवारी म्हणजे पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही चालू कराल तेव्हा त्याला 1008 वेळा जप करायचा आहे. आणि कमलगट्टा माला असेल तुमच्याकडे तर त्या कमलगट्टा मालाचा वापर करायचा तो जप करताना, त्यांनी म्हणजे जास्त इफेक्टिव्ह आहे असं मानतात. तर तो जप तुम्ही पहिल्या शुक्रवारी 1008 वेळा आणि इतर दिवशी तुम्ही 108 वेळा कमीत कमी म्हणा. त्याच्यानंतरही तुम्हाला श्रीम श्रीम तुम्ही जाप मग मोजू नका, 108 वेळा म्हणून मोजून केल्यानंतर गॅप देऊन मग नंतर तुम्हाला जेव्हाही आठवण येते तेव्हा तुम्ही कंटिन्युएशनमध्ये श्रीमचा जाप करत राहा. तुमच्यावर लक्ष्मीची प्रसन्नता राहील आणि तुम्हाला जे काही फायनान्शियल्स काही खर्च असतील, काही तुमचं म्हणजे असं काही पैशाशी संबंधित लक्ष्मीशी संबंधित काही पण तुमचे निर्णय असतील ते पण इम्प्रूव्ह होतील, म्हणजे त्याच्यासुद्धा सुधारणा होईल. एखाद्याचं मी मागील भागामध्ये तुम्हाला एक दोन ठिकाणी मी सांगितलं आहे की तुम्ही निगोशिएट करता, समजा एखादं कोणती वस्तू घ्यायला गेले आणि त्याच्यात तुम्हाला त्या दुकानदाराशी बार्गेन करायचं आहे किंवा त्याच्याकडून तुम्हाला जास्ती डिस्काउंट पाहिजे असेल तर त्यावेळेस जर तुम्ही हा जप करून गेलात श्रीम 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 तर तुम्हाला त्याचा फायदा होतो. काही नाही तर म्हणजे जर तुम्ही ते न करता ती वस्तू घेतली, समजा ती 100 रुपयाला मिळत असेल आणि जर तुम्ही जप केला तर कदाचित तुम्हाला ती वस्तू 95 रुपयाला मिळेल किंवा 90 रुपयाला मिळेल. तर अशा प्रकारचे फायदे होतात. तुम्ही अनुभवा आणि कधी पण तुम्हाला त्याचा फायदा होताना दिसला तर कृपया फीडबॅक म्हणून तुम्ही मला अवश्य माझ्या डिस्क्रिप्शन खाली जे तिथे कॉमेंट बॉक्स आहे तिथे तुम्ही लिहून पुढील भागामध्ये कधी पण लिहिले तरी चालेल. हा अतिशय वैदिक Switch word खूप मानलेला Switch word आहे आणि याचे अनुभव खूप आहेत. मी मोठ्या मोठ्या सेमिनार्स अटेंड करतो जिथे 4-4 हजार लोक पण असतात कधी कधी. त्या 4-4 हजार लोकांच्या सेमिनारमध्ये पण त्याचे फीडबॅक चांगले. आता एकच फीडबॅक आत्ता रिसेंटली मी श्रीमचा ऐकला होता. एका गृहिणीला, ती महाराष्ट्रातलीच होती म्हणून मला इथे आवर्जून सांगावंसे वाटते, त्या गृहिणीला तिचं 40 लाखाचं काहीतरी काम होतं, ते काम होत नव्हतं, ते काहीतरी कुठेतरी लिगल मॅटरमध्ये ते अडकलेलं होतं आणि तो जो प्रॉब्लेम होता तो तिचा सॉल्व्ह झाला आणि तिने श्रीम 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 हा कितीतरी दिवस जप केला या वेदिक स्विचवर्डचा आणि या वैदिक मंत्राचा तिला फायदा झाला, तर त्याचा तिने फीडबॅक म्हणून तेवढ्या मोठ्या फोरममध्ये सांगितलं होतं. तर तो मी तुम्हाला माझ्या आजच्या पंचांगमध्ये पण तोच मी फीडबॅक दिलेला आहे आणि इथे पण तोच फीडबॅक दिलेला आहे. मी आजच्या पंचांगमध्ये ती कमलगट्टा मालाचा वापर करणे हे सांगायला विसरलो, म्हणून माझी इच्छा आहे की आपण माझे, जर तुम्ही माझे रेग्युलर म्हणजे सबस्क्रायबर आहात तर रेग्युलर माझे व्हिडिओज बघा. होऊ शकतं तुम्हाला पुन्हा पुन्हा काही गोष्टी परत सांगितल्या जातील, पण त्या अजून अजून इम्प्रूव्ह करून सांगितल्या जातील. म्हणजे अजून थोडंफार त्याच्यात 2% 5% मी वाढवून काय अजून काय असेल तर ते कंटेंट मी तुम्हाला विसरलो असेल सांगताना एखाद्या वेळेला तर ते पुन्हा मी त्याच्यामध्ये ॲड करेल आणि मग सांगेल. म्हणून तुम्ही माझे व्हिडिओज रेग्युलर बघाल तर तुम्हाला तसाही फायदा होईल. आणि ह्या गोष्टी मी सगळ्याच मी हे ऑकल्ट सायन्स जे कन्सेप्ट आहे, मी जे 9 एप्रिलपासून जो एक <clears throat> शिकवा आणि कमवा हा जो हे केला आहे, occult science learn and earn या कन्सेप्टवर आधारित हे जे मी व्हिडिओज ऑलमोस्ट रेग्युलर माझे व्हिडिओज येऊन राहिले आहेत, तर त्याचा उद्देशच तो आहे की तुम्हाला यातून पण बरंच शिकायला मिळेल आणि तुम्हाला यामधूनच तुम्हाला याची एक आवड निर्माण होऊ शकते आणि आवड निर्माण झाल्यानंतर तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये ऑकल्ट सायन्सचा वापर करून बरेच फायदे करून घेऊ शकता. तुम्ही आनंदित राहू शकता. तुम्ही तुमचा एखादा खूप दिवसापासून एखादा त्रास असेल तर त्याच्यावर उपाय तरी निघेल किंवा तुम्ही कुठेतरी दुसऱ्या डायरेक्शनमध्ये निघून जाल आणि तुम्ही त्या गोष्टीला विसरून जाल. मी हे पुष्कळदा माझ्या जीवनामध्ये मी केलेलं आहे, ते म्हणून मला असं वाटतं की आपण पण याचा फायदा घ्यावा. तर आपण मागील भागामध्ये मी नंबर्सबद्दल बोललो होतो, न्यूमरोलॉजीबद्दल. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला 1 ते 9 हे नंबर्स आणि त्याचे कॉम्बिनेशन्स, 81 कॉम्बिनेशन्स याबद्दल बोललो. आणि तीन नंबरचंही मी तुम्हाला सांगितलं होतं की 3 हा अंक गुरुचा अंक आहे आणि त्याला फक्त अपवाद 3 आणि 6चं कॉम्बिनेशन, जर मुलांक 3 आहे आणि भाग्यांक 6 आहे तर <clears throat> त्याचाच फक्त तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्याच्यामध्येच थोडंसं संघर्षमय जीवन राहू शकतं. नाहीतर इतर नंबर्स शक्यतो 3 पाशी सगळेच नंबर्स अनुरूप आहेत, त्याला कम्पॅटेबल आहेत. तसंच आपण जर 4वर बघितलं तर मी 4चं तुम्हाला मोबाईल नंबरमध्ये सांगितलं होतं की 4मध्ये मोबाईल नंबर फक्त 4774 हेच एक कॉम्बिनेशन आहे ज्याचं तुम्हाला मी सांगितलं होतं 4मध्ये फक्त 47 किंवा 74 हे हाच एक नंबर आहे जो व्यक्तीला विद्वान बनवू शकतो. बाकीचे नंबर जे आहेत ते त्याला अनुरूप नाही आहेत, तर ते एक आहे. आणि मल्टिपल 4 लागून जर तुमच्या मोबाईलमध्ये 4 असेल, समजा 9044 90 444 90 4 times 4 असं काही कॉम्बिनेशन असेल तर ताबडतोब तुम्ही तो मोबाईल नंबर बदलायला हवा, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला काही लिगल इश्यूज येऊ शकतात किंवा तुम्हाला कोणत्या तरी कोर्ट कचेरी अशा प्रकारचे त्रास होऊ शकतात. आणि जर मी हे बोलत असताना जर कोणाच्या लक्षात येत असेल तर त्यांनी फीडबॅक अवश्य द्यावा. त्याचा मोबाईल नंबरमध्ये जर मोर दॅन 3 टाइम्स किंवा 3 किंवा त्याच्यापेक्षा जास्ती लागून सलग जर 944 आहे की 9444 आहे किंवा 9 4 times 4 आहे किंवा जे काही 4 हा कुठे पण येत असेल त्या 10 अंकामध्ये 4 किंवा 3 वेळा 4 येत असेल तर तुम्ही मला जर आणि जर तुम्ही हा त्रास सहन करत असाल तर तुम्ही अवश्य फीडबॅक म्हणून माझ्या यूट्यूब व्हिडिओमध्ये ॲज अन एनर्जी एक्सचेंज सांगावा, जेणेकरून मी इतरांना सुद्धा याचा फायदा होईल. जे लोक हा व्हिडिओ बघत असतील आणि जर त्यांना डिस्क्रिप्शनमध्ये पण त्याच्याशी समांतर काही असे मिळालं तर ते लोक नक्कीच विश्वास ठेवतील. माझा अनुभव आहे आणि बऱ्याच कम्युनिटीमध्ये मी ऐकलेलं आहे, सेमिनार्समध्ये ऐकलेलं आहे 4 बद्दल. मोबाईल नंबरमध्ये शक्यतो 4 नसलेलाच बरं, आणि तो असला तरी 47 मध्ये जरी घेतला आणि तो अलीकडे दुसऱ्या नंबरशी कॉम्बिनेशन झालं त्याचं तरी तो चांगला नाही. त्याच्यामुळे 4 नसला आणि तर तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. अजून एक यामध्ये मला एक मी सांगितलं होतं तुम्हाला, सर्वात चांगला नंबर जो आहे तो 5 आहे आणि 5 नंतर 1ला मानतात, 1 नंतर 6ला मानतात, 6ला नंतर 3 मानतात. तर 9 1 5 6, तर 9 किंवा 1 किंवा नाही 5 किंवा सॉरी not 9 5 5 1 6 आणि 3, 5 1 6 3 या 3 पैकी तुमच्या जो कोणते पण नंबर्स असतील तर तुम्हाला त्याच्यावर तुम्ही तुमच्या मोबाईल नंबरची टोटल कंपाऊंड टोटल जी आहे ती आली तर चालते. जसं म्हणजे 50 नंबर असेल तुमच्या मोबाईलचा, 10 अंकांचा नंबर जर 50 होत असेल तर 5 अधिक 0 5 वर येईल त्याचं. तर अशा पद्धतीने तुम्ही 5 किंवा 1 किंवा 6 किंवा 3, मी पुन्हा रिपीट याच्यासाठी करतोय कारण मध्ये मी चुकून 9 म्हटलं तर 9चा काही संबंध नाही इथे, 9 नसलेलाच बरं, कारण 9 हा इन्फायनाईट नंबर आहे. 9चा प्रॉब्लेम असा आहे की 9 मध्ये तुम्ही काही पण ऍड केले तर त्याची टोटलमध्ये सारखंच येतं मध्ये, त्याच्यामुळे त्याला 9 मध्ये 9 नाही घेत शक्यतो. 9 हा अंक असा आहे की तो इन्फायनाईट आहे, तो दोन्ही दिशेला तुम्हाला रिझल्ट देऊ शकतो, चांगला पण देऊ शकतो आणि वाईट पण रिझल्ट देऊ शकतो, अशी शक्ती आहे त्या 9 नंबरमध्ये. त्याच्यामुळे 9 नंबर सुरुवातीला असणं ठीक आहे. मग त्याच्यावर आता तुम्हाला ते पण मला सांगावं असं वाटतं, समजून जा सुरुवातीला फर्स्ट 4 डिजिट्स जे असतात त्याच्यामध्ये ते नंबर्स असतील तर त्याचा इफेक्ट कमी होतो. आता हा इफेक्ट कमी का होतो, जसं आपण कोडो सोडवतो तसं मी हा तुम्हाला प्रश्न विचारतो आहे, तुम्ही थोड्या वेळासाठी पॉज करून विचार करून बघा की सुरुवातीच्या 4 नंबरचा इल इफेक्ट का नाही होत.
तर त्याचं कारण हे आहे की ते सगळ्यांमध्ये डिस्ट्रीब्यूट होऊन राहिली ती सिरीज. समजा एखादा नंबर आहे 9967, तर 9967 हा <clears throat> सगळीकडेच डिस्ट्रीब्यूट होऊन झालेली आहे ती सिरीज. तर तो नंबर फक्त तुमच्या एकट्याला लागू नाही होणार, तो बऱ्याच लोकांमध्ये होऊन जाईल. शेवटून जे नंबर्स असतात तिकडे म्हणजे तुम्ही फर्स्ट 4 डिजिट सोडल्यानंतर तर 5 पासून तर 10व्या नंबरपर्यंत जे असतात, जसं जसं तुम्ही राईट साईडला च्या नंबर बघाल, जितका राईट साईडला तुमचा नंबर राहील ना तितका त्याचा पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह इफेक्ट असतो. म्हणून शेवटचे अंक लास्ट 4 डिजिट किंवा लास्ट 2 डिजिट जर तुमचे चांगले असले, तुम्ही बघाल कधी कधी ते क्रेडिट कार्ड याच्यामध्ये तुम्हाला विचारतात लास्ट 4 डिजिट काय वगैरे, तर त्या लास्ट 4 डिजिटचा तुमच्यासाठी स्पेसिफिक टू you त्याचा जास्ती असतं ते, म्हणून तुम्हाला त्याचा इफेक्ट पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह मिळू शकतो. सुरुवातीचे 4 नंबर्स अपवाद असतात कारण ते सगळ्यांमध्येच डिस्ट्रीब्यूट झालेले आहे, ती सिरीजच असते. ती सिरीज जिथे आहे तिथे आपल्याला काही काळजी करायची गरज नाही, फर्स्ट 4 डिजिटची काळजी करायची गरज नाही. पण त्याच्यानंतरचे जे नंबर्स आहे मग त्याचे कॉम्बिनेशन्स बघायला लागतात. पण याचा अर्थ हा नाही, जर त्या सिरीजमधच्यालाही तिला जर तुम्हाला वगळता येत असेल तरी बघावे, नाही वगळता येत तर मग त्याला अपवाद आहे. समजा तुम्हाला पुढचे 6 डिजिट चांगले मिळत असतील तर तुम्ही मोबाईल नंबर तो घेऊ शकता. आणि मोबाईल नंबरसाठी सांगितल्याप्रमाणे मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आता प्रत्येक वेळेस माझ्या तुम्ही व्हिडिओ बघाल तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघाल तर मी तिथे मी जे काही अवधूत रिसर्चमध्ये आम्ही जे काही सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो आहे त्याचे जे काही चार्जेस आहेत ते तिथे लिहिलेले आहे. मी म्हणून मी पुन्हा पुन्हा व्हिडिओमध्ये ते सांगणार नाही, फक्त जे नवे सबस्क्रायबर असतील त्यांच्या माहितीसाठी म्हणून की मी अदर कन्सल्टन्सीज म्हणजे बऱ्याच गोष्टी पुरवतो होतो, ते एकदा तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या. एक तर मी सांगितलं ऑकल्ट सायन्सचा कोर्स तो एक आहे, मंथ ऑन मंथ बेसिसवर जी काही फी राहील ती फी 1 तारखेला भरली तर महिनाभरात 10 तासाचं शिकवल्या जाईल. त्यानंतर एक कन्सल्टन्सी एक आहे, त्याच्यामध्ये मी अतिशय नॉमिनल चार्जेसमध्ये 15-15 मिनिट्स कन्सल्टन्सीचं बोललो आहे. मी मोस्टली संडे किंवा वीकडेजमध्ये पण मी आता 9 ते 11च्या दरम्यान ॲक्टिव्ह असतो, तर त्यावेळेस मी ते घेऊ शकतो. त्याच्यानंतर मी कन्सल्टन्सी झालं, त्याच्यानंतर मी रिपोर्ट्सबद्दल बोललेलं आहे. ते एक रिपोर्ट 300 रुपयाचा आहे, ज्याच्यामध्ये तुला 5 वर्षाचं पर्सनल इयर वरून तुमचं पुढचे 5 वर्ष कसे राहतील ते सांगता येतं. त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. तो 40 पानी रिपोर्ट आहे आणि दुसरा आहे तो 18 ते 20 पानाचा रिपोर्ट आहे, त्याचा 199 रुपये किंमत ठेवली आहे. तो मोबाईल न्यूमरोलॉजी रिपोर्ट आहे. तर ज्यांनाही चेक करून घ्यायचा आहे त्यांचा नंबर, तर ते तो रिपोर्ट घेऊन ते बघू शकतात. त्याच्यामध्ये त्यांनी आणि त्याच्यामध्ये उपाय पण दिलेले आहे. जर त्यातले उपाय एक एक करून जरी तुम्ही केले ना तरी फायदा होतो. मी माझ्या काही लोकांना, मी जवळपास बऱ्याच लोकांना रिपोर्ट्स दिलेले आहेत. एका रविवारी मी 17 लोकांना रिपोर्ट दिले होते ते, तर याच प्रकारच्या चार्जेस प्रमाणे. तर त्या लोकांनी मला आता फीडबॅक देणं चालू केलं. मी नेहमी डिसेंबर जानेवारीत दिले होते, तर त्या लोकांचे फीडबॅक आता येऊन राहिले आहेत. तर ते सांगतात की काही काही उपाय त्यांनी हळूहळू करणं चालू. 3 महिने लागतात प्रत्येकाला उपाय करायला.
जसं मी वास्तुशास्त्रावर बोललो होतो, वास्तुशास्त्रामध्ये मी तुम्हाला बेसिक गोष्टी सांगितल्या होत्या. ब्रह्मस्थान म्हणजे सेंटरचं स्थान असतं. त्याच्यानंतर कापूरचा कसं हे करायचं, सेंटरला उभं राहून कापूर जाळायचा 15 दिवसातून एकदा. अमावस्या झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी जरी तुम्ही कापूर जाळला तर घरातली जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती सगळी निघून जाते आणि पॉझिटिव्ह एनर्जी होते. तर तो एक उपाय सांगितला. प्रत्येक रूममध्ये जाऊन मध्यभागी उभं राहायचं आहे आणि तो कापूर जाळायचा आणि 2 मिनिटं तिथे स्तब्ध राहायचं आहे जोपर्यंत तो कापूर पूर्ण जळत नाही तोपर्यंत. तो एक उपाय मी वास्तुशास्त्रामध्ये सांगितला आहे. वास्तुशास्त्राच्या 8 दिशा सांगितल्या तुम्हाला, प्रत्येक दिशेला महत्व आहे, तर ते एक सांगितलं. वरून तुम्हाला बाथरूम टॉयलेट्समध्ये निगेटिव्ह एनर्जी ॲब्झॉर्ब करण्यासाठी तिथल्या तिथे जी निगेटिव्ह एनर्जी ॲब्झॉर्ब होऊन राहिली आहे वॉशरूम्समध्ये, तिथे तुम्हाला मी तुरटी काचेच्या बाउलमध्ये ठेवायला सांगितलेली आहे. आणि एका बाउलमध्ये तुरटी, एका बाउलमध्ये तुम्हाला काचेच्या बाउलमध्ये जाडा नमक ठेवायचा, रॉक सॉल्ट. तर याचे पण विलक्षण फायदे आहेत. म्हणजे ते तिथल्या तिथे ॲब्झॉर्ब होते ती निगेटिव्ह एनर्जी. आणि दर 15-15 दिवसाला सांगितल्याप्रमाणे तर ते तुम्ही त्या तिथेच वॉशरूममध्ये त्याला कमोडमध्ये त्याला हे फ्लश करून टाकायचं, बाहेर आणायची नाही ती. तर हा एक खूप सुंदर उपाय आहे. तसे बरेच उपाय आहेत वास्तुशास्त्रामध्ये, तर ते तुम्हाला तेव्हा तेव्हा करता येईल. जसं आता काही असे पण अपवाद आहेत वास्तुशास्त्रामध्ये की जिथे तुम्हाला उपाय करता येत नाही. जसं समजू नॉर्थ ईस्टला टॉयलेट असणं, तर तुम्ही बाथरूम म्हणून वापरू शकता, पण टॉयलेट म्हणून नॉर्थ ईस्टला वापरू शकत नाही, त्याच्यावर उपाय नाही आहेत. मला माझ्या जवळच्याच एका व्यक्तीने खूप आधी व्हॉट्सॲप करून त्याच्या घराचा त्यांनी नकाशा पाठवला होता, त्याच्यावर मी त्याला उत्तर दिलं नाही, कारण तो मला आधी प्रत्यक्षात भेटला होता दिल्लीमध्ये. तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की नॉर्थ ईस्टला जर टॉयलेट असेल आणि तुम्ही वापरत असाल ते टॉयलेट, तर त्याला काही उपाय नाही आहे, ते तुम्हाला फक्त आंघोळीपुरता वापरता येईल, वॉशरूम म्हणून वापरता येणार नाही. तर असे आहेत हे काही काही कडक उपाय आहेत. तर ते सुद्धा तुम्ही वास्तुशास्त्राचा जेव्हा माझा पूर्ण कोर्स कराल तर तेव्हा त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतील. कारण आता मी जे वास्तुशास्त्राचे कोर्स शिकलो होतो, उदाहरण द्यायचंच झालं तर मी 2012 मध्ये, 2012 2013 मध्ये वास्तुशास्त्राचे कोर्स शिकलो होतो. पण त्यावेळेस ते वास्तुशास्त्राचे कोर्स शिकलो होतो ना, तर ते त्यांनी उपाय वगैरे दिले होते, त्यांनी काही वस्तू पण दिल्या होत्या, पण ते ठीक आहे. पण खऱ्या अर्थाने वास्तुशास्त्रामध्ये नेमके उपाय काय करायचे असतात, ते ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी जी आहे ना, ते त्या वेळेस त्यांनी जे शिकवले ते बेसिक कोर्सेस होते. आणि त्यांनी त्यावेळेस काय 5-5, 6-6 हजार रुपये फी घ्यायचे 12 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी. तर एका दिवसाची ते रविवारी कोर्स कार्यशाळा म्हणून सकाळी 10 वाजता चालू करायचे आणि 5 वाजेस्तोवर असं 10 ते 5 असं राहायचं ते. तर साधारण त्याच्यामध्ये ते 5 ते 6 तास मोठ्या मुश्किलीने, 10 ते 1 मध्ये 3 तास पण नाही शिकवण्याचं, 2 तास शिकवणं व्हायचं. आणि मग 1 ते 2 मध्ये लंच राहायचं आणि 2 ते 5 मध्ये पुन्हा अनादर 2 तास, म्हणजे साधारण ते 4 तासापेक्षा जास्ती, 4 ते 5 तास खूप झाले.
4 ते 5 तासाचे ते 5,000 6,000 रुपये घ्यायचे ते त्या काळात 12 वर्षापूर्वी. आणि त्यासाठी मला खूप 50 किलोमीटर दूर जावं लागायचं. आणि मी कार पार्किंगचं उदाहरण दिलं होतं, तिथे 60 रुपये प्रति तास कार पार्क करायला लागायचे. आणि त्याच्या कंडिशन्स असायच्या की तुम्ही 9च्या आधी या, आणि तिथे त्यांचे 30-35 स्टुडंट, 40-40 स्टुडंट होऊन जायचे. ते असे वर्ग क्लासेस असायचे स्कूलमध्ये वगैरे घ्यायचे, ते एक स्कूलचा पूर्ण क्लास घ्यायचे आणि तिथे 50 लोकांना 40 लोकांना बसायची व्यवस्था राहायची. मग ते म्हणायचे की तुम्ही 9, 9:30ला रिपोर्ट कराल तरच तुम्हाला त्या क्लासला एंट्री मिळेल, 10 नंतर आलात तर मिळणार नाही वगैरे. तर त्याच्यामुळे मी सकाळी 9 वाजता पोहोचून जायचो आणि क्लास संपल्यानंतर मग मी संध्याकाळी 7, म्हणजे माझी 10-10 तास गाडी तिथे उभी राहायची. मला 500 ते 600 रुपये मोजायला. काय काय कोर्सेस शनिवार आणि रविवारचे असायचे, तर मग शनिवारची वेगळी फी आकारल्या जायची, रविवारची बेसिक म्हणायचे ते शनिवारी, ॲडव्हान्स म्हणायचे ते रविवारी. शनिवारचा बेसिक कोर्स, रविवारचा ॲडव्हान्स कोर्स. मग त्याचे ते अंदाजे 5-5, 6-6 हजार रुपये फी घ्यायचे ते एका कोर्सचे. दोन बेसिकचे कमी राहायचे, मग ॲडव्हान्सचे जास्ती राहायचे. असे करून 2 दिवसाचे 8,000 वगैरे अशी फी व्हायची, 3,000 आणि 5,000 असे 8,000 रुपये फी घ्यायचे त्या काळात 12 वर्षापूर्वी. आणि हे बाकीचे कोर्स फीज बाकीचे हे जर पकडले तर 1000 रुपये तर नुसते ते 2 दिवसाच्या गाडी पार्किंगमध्येच जायचे. म्हणजे मला सांगायचा उद्देश हा आहे की शिकवणारे आहेत, पण तुम्हाला नुसतं वास्तुशास्त्र काय आहे ते मी शिकवून देईल, पण वास्तुशास्त्र शिकून तुम्हाला ते उपाय कसे करायचे ते तुम्हाला आले पाहिजे. आता तांब्याची वायर, कॉपर वायर लावायची म्हटलं, ते जिथे जिथे एक्सटेन्शन आहे किंवा रिडक्शन आहे, तर कुठे कॉपर वायर लावायची, कशी कॉपर वायर लावायची, ते सगळ्या गोष्टी ह्या बेसिक गोष्टी नाही आहेत, ते ॲडव्हान्समध्ये येतात सगळ्या. कोणी नीट, मला तरी कोणी नीट शिकवलं नाही, मीच स्वतःच स्वतः शिकलो आहे, मीच बऱ्याच मेहनत करून ते समजलो आहे. मला आताच कारागीर पण मिळत नाही, म्हणजे लावून देणारे लोक पण मिळत नाही. तर चैत्र महिन्यामध्ये असं म्हणतात वास्तुशास्त्राचे उपाय करू नये, म्हणून मी चैत्र महिन्यामध्ये म्हणजे विकत घेऊन वस्तू नाही करत. जे असे बेसिक उपाय ठीक आहेत, तुम्हाला जसं सांगितलं कापूर जाळणे किंवा ते तर आपण नेहमी पूजा करतो, हे करतो, तर त्यावेळेस आपण ते करतोच. तर ह्या बेसिक गोष्टींसाठी नाही आहे ते. पण जर एकदमच तुम्ही वास्तुशास्त्रामध्ये काही असं काही करत असाल चैत्र महिन्यात, तर ते करत नाही, म्हणून मी त्यावर सध्या सायलेंट आहे. तर घरात काम जरी चालू आहे तरी मग मी त्या गोष्टी नंतर करेल म्हणून त्या पेंडिंग ठेवलेल्या आहेत. कॉपर वायर लावणे हे ते बऱ्याच गोष्टी असतात त्याच्यामध्ये. तर वास्तुशास्त्र खूप कठीण आहे समजायला. कठीण म्हणजे तुम्हाला पुन्हा मग ते स्किल सेट येतो. स्किल सेट कसा, तर तुम्हाला वास्तुशास्त्रामध्ये तुम्हाला ते सगळं ते जे ड्रॉइंग असतं ते व्यवस्थित समजण्याची एक कला असते, तो आर्ट असतो, त्या आर्ट आला पाहिजे. म्हणून मला सांगायचं इथे आवर्जून आहे की तुम्हाला शिकायला ऑकल्ट सायन्समध्ये भरपूर स्कोप आहे, भरपूर स्कोप आहे. तुम्हाला फक्त मी 2-3च गोष्टी आपल्याला माहिती असतात, जसे कुंडली माहिती आहे, ज्योतिषशास्त्र. जर तुम्हाला अंक ज्योतिष्य, बऱ्याच लोकांना चेहऱ्याचे भविष्य, फेस रिडिंग हे माहिती असतं, बऱ्याच लोकांना हस्तरेखा माहिती असतं, कुंडली माहिती आहे, अंक ज्योतिष्य म्हणजे हे 4 ते 5 प्रकारच माहिती असतात लोकांना. पण त्याच्यामध्ये जेव्हा मी तुम्हाला ऑकल्ट सायन्स म्हणतो आहे तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक वॉच अनालिसिसचं उदाहरण दिलं होतं. वॉच अनालिसिस आहे. त्याच्यानंतर लोगो डिझायनिंग आहे. काल याचा एक विषय निघाला होता, मी एकाशी बोलत होतो, तर त्यांना मी तिला सांगत होतो की याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत ऑकल्ट सायन्समध्ये. त्याच्यामध्ये लोगो डिझायनिंग आहे, व्हिजिटिंग कार्ड्स आहेत. आपल्याला वाटतं व्हिजिटिंग कार्ड्स जर आपले व्यवस्थित नसले तर व्हिजिटिंग कार्डमुळे सुद्धा कंपनीला फटके बसतात, त्यांच्या मार्केटिंग एक्सपेन्स तरी वाढेल. किंवा कसं असतं माहिती आहे, ते लोगो साईज वगैरे ते सगळं त्याच्यामध्ये शिकवलं जातं. तुमच्या व्हिजिटिंग कार्डवर तुमचा लोगोचा साईज किती असला पाहिजे, तुम्ही जे नाव लिहिता त्याच्यामध्ये किती असलं पाहिजे, त्या तुमच्या व्हिजिटिंग कार्डवर तुमच्या कंपनीचं नाव असायला पाहिजे की नाही, तुमच्या व्हिजिटिंग कार्डला बॅक साईडने काय लिहिलेलं असलं पाहिजे की नाही, आणि लिहिलं असलं तर काय चालेल, कुठे कोणता कलर यायला पाहिजे, टॉप राईटला कोणता कलर यायला पाहिजे, बॉटम लेफ्टला कोणता कलर यायला पाहिजे, सेंटरला काय आलं पाहिजे, सगळ्या दिशांचा वास्तूचा तिथे संबंध येतो. व्हिजिटिंग कार्ड म्हणजे हा वास्तूशी निगडीत आहे. तर मी जेव्हा वास्तुशास्त्र शिकवेल तर त्याच्यातच ते मी तुम्हाला ॲज अ कॉम्प्लिमेंटरी म्हणून बेसिक कोर्स म्हणेल मी त्याला, कारण त्याच्यावर इतकं डेव्हलपमेंट नाही आहेत त्या गोष्टी, पण त्या सक्सेसफुल आहेत, लोकांचे त्याच्यावर फीडबॅक आहेत. लोकांनी व्हिजिटिंग कार्ड बदलल्या बदलल्या त्यांना बेनिफिट झालंय, लोगो बदलल्या बदलल्या त्यांना बेनिफिट झालंय. लोगोवर पण खूप सारं अवलंबून असतं. जे लोक असतात तुमच्या इन्क्वायरी ज्या येतात, जर तुम्ही एखादी कंपनीमध्ये आहात आणि तुम्ही व्यवसाय करतात आहात आणि तुमच्याकडे ज्या इन्क्वायरीज येतात त्या इन्क्वायरीज आल्या तर किती पर्सेंट त्या कन्व्हर्ट होतात. कुठे असं होईल की तुम्हाला 10 लोक येऊन विचारून जातील तुमच्या प्रॉडक्टबद्दल, पण एक पण कन्व्हर्ट नाही होणार. कुठे असेल की तुम्हाला 10 स्मॉल इन्क्वायरीज येतील, छोट्या इन्क्वायरीज 10च्या 10 कन्व्हर्ट होतील. कुठे असेल की 10 पैकी एकच इन्क्वायरी 100% कन्व्हर्ट होऊन जाईल, 10 मधून एकच इन्क्वायरी कन्व्हर्ट होईल, पण तुम्हाला भरपूर पैसा देऊन जाईल. तर खूप इन्क्वायरीज कमी प्रॉफिट, कमी इन्क्वायरीज जास्ती प्रॉफिट, खूप इन्क्वायरीज नो प्रॉफिट. अशा प्रकारचं ते व्हिजिटिंग कार्ड आणि लोगो डिझायनिंग आहे. तर हे आणि वास्तुशास्त्र म्हटलं तर इंडस्ट्री, फॅक्टरी याच्यासाठी वेगळं असतं वास्तुशास्त्र, घरासाठी वेगळं असतं, प्लॉटसाठी वेगळं असतं, फ्लॅटसाठी वेगळं असतं. हे सगळ्या गोष्टी तुम्हाला मी माझ्या कोर्समध्ये शिकवेन. तर एवढं बोलून मला असं वाटतं की व्हिडिओ मोठा होईल याच्यापेक्षा जास्त बोललो तर. आणि आज मी बऱ्याच गोष्टी कव्हर केलेल्या आहे. मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला एक श्रीमचा जप सांगितलेला आहे आणि मागे अजून एक सांगितलं होतं जे stock related long term इन्व्हेस्टमेंटसाठी इथे या रिस्टवर ग्रीन पेनाने $517 लिहायला सांगितलेलं आहे मी तुम्हाला. तर $517 तुम्ही रिस्टवर लिहू शकता. इथे ते लिहिल्याने तुम्हाला इथे लिहायचं आहे, इथे डॉलर असं काढायचं 517 असं. आज मी लिहिलेलं नाही आहे काही तिथे, मला ग्रीन पेन माझं चालून नाही राहिलं, नाहीतर मी काही ना काही लिहिलं असतं. माझ्या जवळचे लोक नेहमी विचारतात आज तुम्ही हे काय लिहिताय म्हणून. तर त्याच्यामध्ये इथे तुम्हाला $517 लिहायचं आहे. जे स्टॉक मार्केटशी संबंधित इन्व्हेस्टर्स आहेत, मी इन्व्हेस्टरसाठी सांगतोय, ट्रेडरसाठी माझ्याजवळ उपाय, ते ट्रेडर वेगळी गोष्ट आहे, ते करूही नाही. 100त 5% लोकांनी फायदे होत नाही त्याच्यामुळे. त्याच्यामुळे ट्रेडर बनू नये, लॉंग टर्म इन्व्हेस्टर किंवा short term, mid term, long term investor व्हा. आणि दोन गोष्टी करा. एक, श्रीमचा जप शुक्रवारी पहिल्या दिवशी 1008 वेळा कमलगट्टा मला श्रीम पहिल्या होरामध्ये शुक्राच्या. दुसरं, रोज रोज 108 वेळा काउंटिंग करून करायचं, नंतर मग अगणित वेळा करायचं, इनडिफायनाईट. जे लोक या मध्ये असतील त्यांनी हे करा. तर एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. आपल्याला आवडला असेल हा व्हिडिओ तर कृपया लाईक करावा, शेअर करावा आणि ज्यांनी अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही विनंती. आपल्याला सर्वांचा आजचा दिवस चांगला जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.